शेगावला चाललो.
शेगावला चाललो. ये इथं फोटो काढू आपण. चल ये ग, ये इकडे चल. Good morning.
Good morning.
ओम नमः शिवाय. आम्ही सकाळी सकाळी फ्रेश होऊन मस्त मंदिरात आलो. इथं घरासमोरच मंदिर आहे आणि मग म्हटलं पोरांना चला मंदिरात जाऊया आपण. हनुमानजीचं मंदिर आहे, त्यानंतर शंकरजीचं मंदिर आहे.
हे बघ आली, हे बघ आली आता.
ए चप्पल शूज कशाला घातला का? ए पोरी शूज काढ चल. हा शूज घालते ती, मंदिर आहे समजत नाही का? ओ मग तो नाडा आतमध्ये टाक ना बाळा. चे पार्टी हाय करा हाय.
मला शूज घेऊन दे ना एखादा. आता मी जाऊ का?
तुला ते कम्फर्टेबल वाटत नाही म्हणून सँडल घेऊन दिले. आता तू शूज म्हणतो का? शूज होते आपल्या घरी आणि ते डोळ्यात तिथलं घाण काढलीच नाही. तू कसं दिसतंय इकडे बघ. हाय हाय हाय. कुठे चालली?
मी टिक्का लावती.
शेगाव.
हा
हो मम्मी,
शेगाव.
शेगावला. काही नाही हो, असं इतक्याला नको हे करत जाऊ.
मी नाही पडलो.
टिक्का लावलाय तिने.
मला लावते.
आणि इकडे ना आभाळाचं वातावरण आहे. म्हणजे बघा आता वाजले तर किती वाजले?
सकाळी सकाळी पाऊस आला.
सव्वा आठ वाजले आणि आभाळ आहे.
मला पण लाव, मला पण लाव.
काल पण पाऊस झालेला है ना? काल पाऊस झालेला ना? फिरायला फिरायला चला आता दोघ जण हे करून घ्या, पाया पडून घ्या,
चांगली मी पाय पडायला.
पाया पडून घ्या दोघ जण. चला जाओ मा.
मी अगं मी पडून आलो पाया, पडून आलो मी, पडून
पडलास पाया? हम्म इथं
आत पडून आलो मी.
आत पडून आलास?
दोन नंबरचा शूज बस बंद करायचं असेल तर हे स्क्वेअर दाबायचं बस. दाबलं जिम घेतो बरं.
अरे घेतो ना, घेते ना मी.
जय हनुमान, जय हनुमान.
अजून कुठे कुठे हात लावायचा?
इकडून ये, पुढून पुढून ये ग, इथून.
दाखवू का तुला विहिरीत?
गाडीवर
बंद केला ग मी,
का बरं बंद केला?
चालू केला आता.
बंद करून वापस का चालू केला?
लावून तुला. हा
रावी,
चला आता चला.
बंद करू? ओमा माझा शूज घे.
अरे माझे शूज आहे ना.
घाल ना मग तो बंद कर व्हिडिओ आणि घाल ना तू.
आले ना, आले ना, आले आले आली ट्रेन आली आमची. इकडे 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 चला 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 चला. मागच्या वेळेस नाही अशीच घाई झाली होती, तरी तर एवढ्या लवकर उठलो. लेकर
इकडे या, इकडे तर या.
हाय हाय करा हाय. कैसा लग रहा है, कैसा लग रहा है? इकडे स्माइल करा आता, मस्त फोटो काढते.
मग ती बसले बसले वरती आहे ना, मग ते
ते मग की आप आपण प्रत्येक वेळेस ना उभं असतो आम्ही, किती लवकर आवरा है ना. आ चालत नाहीये. आम्ही पोहोचलोय शेगाव स्टेशन वरती. लई कष्ट करून पोहोचला ना ओमा?
खूप कष्ट केले,
खूप कष्ट. ओमाला जागा भेटली होती, आम्हाला तर जागाच नाही भेटली ना.
हे सगळे उभेच राहिले.
<laughs> आम्ही सगळे उभेच होतो.
पांडे पांडे
ट्रेन चालली बा आता, हे बा ट्रेन चालली, गच्च भरलेली आहे, पूर्ण ट्रेन गच्च भरलेली आहे.
जागा पण नाही भेटत आहे.
हा जागाही भेटत नाहीये आणि पूर्ण एवढं गरम झालं ना आता. चला दिसला का?
तर तिथे अजिबातच नाही.
स्वच्छ नाहीये. भक्त निवास, इथं रूम बघायची का? हा बघू ना, इथंच रूम बघूया.
नको नको,
भक्त निवास आहे बघ.
भक्तांसाठी रूम भेटते तिथं, भक्तांसाठी रूम भेटते.
हा मग आपण भक्तच आहे सर्व.
नको,
रूम करिता येथे नोंदणी करावी, ती बघ तिथे दिलेली आहे पुढं. चला बघ किती सुंदर आहे. शेगाव मध्ये आत्ता पोहोचलोय आणि आता भक्त निवासच्या ठिकाणी रूम बुक करायची आहे.
अगं तिकडून जायचंय, उभ्या तिकडून जायचंय.
अरे जाता येते का? इकडनं पण रस्ता आहे ना बाळा. आणि किती सुंदर परिसर आहे बघा. खूप गरम होतंय. मग मी दाखव पिण्याचे पाणी, परिसर बघा किती स्वच्छ आहे, मस्त.
गाड़ी में आया घर से चुरा. ओ मॅडम, किधर चले तुम? <laughs> आपल्याला डोकेच नाही आहेत ना. फ्रेश होऊ.
आपली चप्पल ठेवा लागेल.
इथं बसा. त्यांना दिसणार नाही ना आपण, त्यांना दिसणार नाही ना. पैसे नाही का? मग का फ्रीमध्ये आहे का? पैसे घेत असेल ना. जा ना तू, पाय ना. हा
कोणते
काय मस्त वाटतं इथं आता, जरा बरं वाटतंय थोडस.